नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख विभाग या भूमी अभिलेख विभागाच्या गटक संवर्गातील सरळ सेवेची जी जाहिरात आहे, भूकर मापक या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही अगोदर सबस्क्राईब करा. बघा, या ठिकाणी आपण जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती भूकर मापक याचं या ठिकाणी आपण प्रत्येक विभागामध्ये किती पदसंख्या आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्या अगोदर बघा की भरती प्रक्रिया कार्यक्रम कसा राहणार आहे. तर या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी कालावधी आहे ती एक दहा दोन हजार पंचवीस पासून तर ते चोवीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजे तुम्ही या कालावधीत तुमचा अर्ज भरू शकता. त्यानंतर ऑनलाईन शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे एक दहा दोन हजार पंचवीस पासून तर चोवीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचे शुल्क भरण्याचा कालावधी आहे. त्यानंतर परीक्षेचा प्रस्तावित दिनांक बघा की तेरा व चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ही परीक्षा होऊ शकते. त्याच्यामध्ये या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो, परंतु तेरा आणि चौदा दोन हजार पंचवीस ला तेरा आणि चौदा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ही परीक्षा होणार आहे. तर या ठिकाणी बघा, प्रत्येक विभागानुसार आता एकूण किती जागा आहेत ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर भरावयाच्या पदाचा तपशील बघा की पदाचे नाव जे आहे आणि वेतन श्रेणी बघा. पदाचे नाव भूकर मापक हे भूमी अभिलेख विभागातील वर्ग तीनचं पद आहे. ठीक आहे, म्हणजे गटक गटक मधील हे पद आहे. आणि याचा वेतन स्तर बघा, वेतन स्तर आहे एस सिक्स म्हणजे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे हे बेसिक आहे. त्यानंतर आता बघा की भूमी अभिलेख उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश म्हणजे पुणे विभागातील किती जागा आहेत पुणे विभागामध्ये, तर बघा की एकूण पदसंख्या ही या ठिकाणी त्र्याऐंशी आहे, म्हणजेच त्र्याऐंशी एकूण पद या ठिकाणी पुणे विभागामध्ये भरणार आहे. तर कॅटेगरीनुसार हे आता डिवाइड झालेलं आहे की बघा एस सी ला पाच आहेत, अनुसूचित जमातीला पाच सॉरी दोन, विजा अ ला तीन, भज ब ला एक, भज क ला शून्य, भज ड ला तीन आणि विमाप्र शून्य, इतर मागास प्रवर्गाला पंचवीस, एसीबीसी ला आठ आणि त्यानंतर ईडब्ल्यू एस ला नऊ आणि अराखीव म्हणजे ओपनच्या या ठिकाणी सत्तावीस, असे एकूण त्र्याऐंशी पदासाठी ही पुणे विभागामध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. त्याच्यामध्ये दिव्यांगासाठी एकूण पद चार जे आहेत ते चार पद या ठिकाणी दिव्यांगाला राखीव आहेत. त्यानंतर बघा की विभाग जो आहे उपसंचालक भूमी अभिलेख कोकण प्रदेश मुंबई, म्हणजे कोकण प्रदेशासाठी ही जी जाहिरात आहे ती किती पदासाठी आहे, तर या ठिकाणी एकूण पद बघा दोनशे एकोणसाठ, म्हणजे मुंबई विभागासाठी किंवा कोकण विभागासाठी हे दोनशे एकोणसाठ पदाची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. आणि आता कॅटेगरीनुसार जर बघायचं झालं तर मुंबई विभागामध्ये अनुसूचित जातीसाठी सव्वीस जागा राखीव आहेत, त्यानंतर अनुसूचित जमातीला तेरा आहेत, विजा अला सात आहेत, भज बला सहा, भज कला सहा, त्याच्यानंतर भज डला पाच, विमा प्रला म्हणजे बिगर मागास प्रवर्ग चार, विशेष मागास प्रवर्ग चार आणि इतर मागास प्रवर्ग एकोणपन्नास, त्यानंतर एसीबीसी ला सव्वीस आणि ईडब्ल्यू एस ला अडतीस, त्यानंतर अराखीव म्हणजे ओपनच्या या ठिकाणी एकोणऐंशी जागा आहेत. अशा टोटल या ठिकाणी बघा की दोनशे एकोणसाठ पदासाठी ही जाहिरात आली आहे. आणि त्यानंतर दिव्यांगाकरिता राखीव एकूण दहा पद या या दोनशे एकोणसाठ मध्ये दिव्यांगाकरिता एकूण दहा पद या ठिकाणी राखीव आहेत. नंतर बघा की यानंतर बघा भूम विभाग उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक प्रदेश, नाशिक विभागासाठी एकूण किती जागा आहेत, तर नाशिकमध्ये नाशिक विभागामध्ये एकशे चोवीस जागासाठी ही भरती जाहीर झालेली आहे. त्यानंतर आता कॅटेगरीनुसार जर बघितलं तर अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी नाशिक विभागामध्ये आठ आहेत, जमातीला दहा, विजाला शून्य, भजबला तीन, भजकला चार, भजडला एक, विशेष मागास प्रवर्गाला एक, इतर मागास प्रवर्गाला सत्तावीस, एस सी बी सी ला बारा, ई डब्ल्यू एस ला अकरा आणि अराखीव म्हणजे ओपनच्या या ठिकाणी कुठले जे राखीव नाहीत ओपनच्या जागा आहेत त्या या ठिकाणी सत्तेचाळीस, म्हणजे असे एकूण एकशे चोवीस जागासाठी ही पदसंख्या जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये दिव्यांगाकरिता एकूण पाच जागा राखीव आहेत. त्यानंतर बघा की विभाग उपसंचालक भूमी अभिलेख संभाजीनगर, बघा संभाजीनगर या प्रदेशा किंवा विभागासाठी एकूण जागा ज्या आहेत त्या दोनशे दहा आहेत, म्हणजे संभाजीनगर विभागामध्ये दोनशे दहा पदांची जाहिरात प्रसिद्ध आहे. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी बघा सत्तावीस, जमातीला तेरा, विजाला आठ, भजबला दोन, भजकला पाच, भजडला एक, विशेष मागास प्रवर्गाला या ठिकाणी चार आणि इतर मागास प्रवर्गाला चौपन्न, एस सी बी सी ला पस्तीस, त्यानंतर ई डब्ल्यू एस ला एकवीस, तरी एकूण आणि अराखीव बघा अराखीव मध्ये या ठिकाणी चाळीस, अशा एकूण जे आहेत ते एकूण दोनशे दहा पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर दिव्यांगाकरिता या ठिकाणी म्हणजे संभाजीनगर प्रदेशामध्ये किंवा संभाजीनगर विभागामध्ये दिव्यांगाकरिता एकूण आठ जागा या ठिकाणी राखीव आहेत.
त्यानंतर बघा, जे अमरावती प्रदेश आहे किंवा अमरावती विभागासाठी ही जी जाहिरात आहे ती एकूण एकशे सतरा पदांसाठी आहे, म्हणजे एकशे सतरा पदांची या ठिकाणी अमरावती विभागामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी आपण अमरावती विभागातील कॅटेगरीनुसार म्हणजे किती जागा येणार आहेत बघा. तर अनुसूचित जातीला अमरावती विभागामध्ये पाच जागा, अनुसूचित जमातीला बारा, विजाला दोन, भजबला पाच, भजकला एक, भजडला तीन, त्यानंतर विशेष मागास प्रवर्गाला एक, इतर मागास प्रवर्गाला बारा, एस बी सीला बारा आणि ई डब्ल्यू एसला नऊ आणि अराखीव असे एकूण अराखीवला पंचावन्न जागा या ठिकाणी आहेत. तर अशा एकूण जे आहेत एकशे सतरा पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि दिव्यांगाकरिता या ठिकाणी पाच जागा अमरावती विभागामध्ये राखीव आहेत. त्यानंतर विभाग उपसंचालक भूमी अभिलेख नागपूर प्रदेश, आता नागपूर विभागासाठी बघा किती पद आहेत, तर या ठिकाणी एकशे दहा पद नागपूर विभागासाठी आहेत आणि कॅटेगरीनुसार जर बघितलं तर अनुसूचित जातीला या ठिकाणी पाच जागा, जमातीला पाच, विजाला शून्य, भजबला शून्य, भजकला दोन, भजडला शून्य, नंतर विमाप्र म्हणजेच विशेष मागास प्रवर्गाला एक, इतर मागास प्रवर्गाला सव्वीस आणि एस बी सीला अकरा, ई डब्ल्यू एसला सोळा आणि अराखीवमध्ये एकूण चव्वेचाळीस जागा या ठिकाणी आहेत. तर बघा एकूण ज्या जागा आहेत एकूण एकशे दहा पदांची ही जाहिरात आहे आणि दिव्यांगाकरिता या ठिकाणी चार जागा राखीव आहेत. त्यानंतर आता बघा की या ठिकाणी आपण संपूर्ण विभागानुसार किती जागा आहेत या ठिकाणी आपण प्रत्येक विभागाची डिटेल जाहिरात बघितली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ही पीडीएफ जर पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला एक आपण टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलला लिंकला तुम्ही जॉईन होऊन ही पीडीएफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला अपडेट जर पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.